लय मोठा आहे ह्यो.
हा लय लय मोठा आहे.
आला कसला रे.
हे बघा इथं सुद्धा दुसरा भेटलाय लगेचच. इतका मोठा आहे ना हे सुद्धा. हे बघा एकदमच मोठी साईज आहे.
हा, लय मोठा आहे रे, मोठा आहे लय.
तर हे बघा मोठे मोठे आणल्यात आजच्याला डायरेक्टच. हे बघा
नांगोडे आहे ये, ते पण टाकून घेते.
तर आजच्याला एकदमच जबरदस्त अशा जागेत येऊन पोहोचलोय. खामशेत साईडला आलोय आजच्याला आणि या साईडला ना मुठे पकडणार आहे ते पण हाताने. आणि तिघ जण आलोय, दादा संघ आणि रोहित. या साईडला इतके मुठे भेटतात ना तर तेच पकडून आहे ना घेणार आहे आणि घरी जाऊन आहे ना एकदमच भारी कालवण सुद्धा बनवायचं आहे. आणि त्याच्या अगोदर आहे ना तुम्हाला दाखवतोय कसे काय आम्ही पकडतोय ना ते. तर या साईडला काय मुठ्यांची कमी नाही, कारण तर आपण मुठे पकडण्यासाठी बऱ्याचशा लांब आलोय. आपल्या तळेगाव पाशी काय भेटत नाही, खामशे साईडला ना जास्त मुठे भेटतात. तर या साईडला ना तुम्हाला मजा येणार आहे आजच्याला, कारण तर आहे ना मुठे ते पण पहिल्यांदाच पकडणार आहे हाताने. आणि या साईडला ना इतकी बीळ असतात ना त्यांची, तर ते काय जास्त खोल पण नसतात या टायमिंगला तर. आणि बघा असं मऊ आहे ना शेत. हे बघा नजारा बघा. आणि हे सगळे दिसतात ना वरती उंच, तर सगळे ना ते मुठ्यांची बीळ आहेत. आला का बघा तो रोहिदास ना पाय एका साईडने घातला ना की लगेचच दुसऱ्या साईडने मोठ्या वरती येतोय. बारका होता ना, बारका होता इथं, तर तुम्हाला ना मोठा असला ना तर दाखवतोय लगेचच. बघा पहिले सुरुवात झाले. आणि हे बघा असानले मोठे आपल्याला पकडायच्यात, एकदमच मोठी साईज आहे आणि कलर बघा एकदमच भारी आहे त्याचा. तर पहिली सुरुवात एकदमच भारी काम झाले. आता ना भेटायला लागल्यात, कारण तर ना तिकडे रोयदासला सुद्धा ना दिसल्याला. ते बघा या या साईडला तर पकडलाय. हो बघा एकदमच मोठा साईज आहे हो सुद्धा आहे, जबरदस्त डायरेक्ट. हे तर आहे ना इतका मोठा आहे ना, त्याला एक बारका नांगोड आहे, पण मोठा आहे ना एकदमच मोठ्या साईज आहे. हे बघा जर घेतलं ठेवून आता आहे ना पटापट पकडून घेतो आम्ही. तर आता आहे ना मी पण घेतोय पकडून, पटापट आहे ना आपल्याला पकडायला लागणार आहे, कारण तर आहे ना साईडला इतका पाऊस येतोय ना चालूच आहे. आता थोडा टाइम झालाय, अर्धा एक तास झालाय पाऊस उघडलाय. तर आता आहे ना पटापट पकडून घेऊ आपण पहिलं तर.
वातर जसं आहे आता दिसलं. हम्म एकटा दिसलं.
काय बघा इथं मोठे आहे, चला धरून घेतो आता. पकडला बघा एक मोठे.
आता आहे ना पाऊस आलाय म्हणलं ना मोठे वरती येतील लवकर लवकर. आता पटापट आपल्याला पकडायला लागतील आता. आता आहे ना परत एकदा आहे ना एक दुसरा मोठे वरती आलेला आहे तिकडं पुढे, चांगलाच मोठा साईजचा, पण बघू आता भेटतोय का नाही. आता पळत जायला लागणार आहे त्याला पकडायला. <laughs> गेला तो.
ओ तर कोडा मोठा तोर बसत तो
हा तिकडं सुद्धा एक लय मोठा
भेटला भेटला.
एकदम मोठं साईजचा तो. तिकडं माग पण एक तो पकड पटकेने आता जाऊन. ह्यो तर इतकं लय लय मोठा आहे त्याला ना एकच नांगोड्या पण मोठ्या ना, इतकी मोठी साईज आहे ना ह्याची.
लय मोठा आहे.
आता ना जामा पण व्हायला लागलात. आता आहे ना असंच नजर ठेवायची, कांच्या नाही कांच्या साईडला दिसतातच, कारण तर इतके मोठ्याचे बिळ आहेत नाही सगळे. तर बघू आता कांच्या साईडला दिसतोय.
बघा तिथं. यो बघा पकडला परत एकदा. आतापर्यंत दोन मुठे पकडले मी या साईडला. बघा मोठा आहे लय. चला तिकडे दादा आहे तिकडे देऊ.
बघा रोयदासने तिकडून आणला एक. हे बघा हे बघा लगेचच इतके झाल्यात आणि अजून आहे ना जास्त उशीर पण झाला नाही, आम्ही पकडतोय.
मुठ्या नाही तो दुसरा आहे.
हा, हे वेगळाच आहे रे.
दाखव जवळ, मोठे नाही ना तो.
हा, मोठे नाही हो, वेगळाच आहे. हे बघ.
हे डोंगरामधला आहे सर.
तर हे नाही घ्यायचे आपल्याला, हे मोठे नाही.
काय भेटला का?
हा, भेटला भेटला इथे. हा.
इकडून इकडून एकच लांगड आहे का त्याला?
हा, एक मोडला वाटतं आतमध्ये.
हा, पण मोठाच येतो.
पाऊस लय पडायला लागलाय.
इतका पाऊस आला ना आता, आणि त्या पावसामध्ये इतके मोठे सुद्धा दिसतात ते ना, लगेचच आहे ना बेळामध्ये खाली जातात ते ना, पळत जायला लागतंय एकदम धावत आणि मग पकडता येतात ते. आता मला सुद्धा नाही तर समोर दिसलंय बघा, त्या साईडने ना दादाने पण एक आणलंय. हे बघा, हे बघा रॉयदासला पण भेटलंय या साईडला. बघा इथे ना दादाला एक भेटलंय, लय लय मोठे साईजचं आहे, तुम्हाला ना दाखवतोय आता. हे बघा इतका मोठा आहे ना, लय लय मोठा आहे हे बघा. आणि पहिला जे सगळ्यात मोठा मोठा आहे हे बघा, इतकी मोठी साईज काय अजूनपर्यंत नाही भेटली आम्हाला. बघा खतरनाक साईजचा. तर आता ना पिशवीमध्ये ठेवून घेतोय लगेचच, कारण तर ना पाऊस पडतोय, तर अशा पावसामध्ये ना बरेचसे वरती येतात, ते पटापट ना पकडायच्यात आपल्याला. एकदा पाऊस उघडला ना मग काय जास्त निघत नाही ते वरती. आणि रॉयदास सुद्धा ना त्या साईडला गेलाय लांब, त्याला सुद्धा ना एक भेटलाय. हे बघा इथं, हे बघा इथं सुद्धा दुसरा भेटलाय लगेचच, आणि तो सुद्धा मोठ्या साईजचा आहे बघा. याच्यामध्ये सुद्धा ना एक गेलाय.
अच्छा.
हा बघा एकाच ठिकाणी दोन दोन. या साईडने रॉयदसनी पण आणलाय. हे बघा त्याची साईज सुद्धा आहे ना मोठीच आहे. बघा रॉयदास गेलाय पळत आता, त्याला आहे ना दिसलंय वाटतं तिकडं लांब, पण नाही भेटायचं इतक्या फास्ट जातात ना ते. बघा भेटलंय वाटतं. हे बघा एकदमच मोठ्या साईजचं हे सुद्धा लय मोठा आहे. आणि कलर बघा त्याचा, कलर इतका जबरदस्त दिसतोय ना, पिवळा आहे. आणि नांगोडे बघा हे असे इतके मोठे मोठे भेटले ना तर लय माझे वाटणार आहे. आणि तसेच आहे ना चार पाच तर भेटल्यात आपल्याला तसे तितके मोठे मोठे.
लय मोठा आहे यो.
हा लय लय मोठा आहे
आला
कसला रे,
पिवळा पिवळा एकदम कलर.
कलर बघा त्याचा एकदमच भारी आहे.
लय मोठा आहे.
ठेवून घेतो त्याला आता थोडा. हे बघा
पहिल्यांदाच एवढा मोठा सापडलाय. एक नंबर साईज
घेतो ठेवून आता. मागाशी सापडलेला त्याच्यापेक्षा सुद्धा आहे ना ह्यो मोठा आहे. असंच नजर ठेवायला लागते लांब लांब, मग भेटतात आपल्याला दिसतात. आणि तितक्याच लांब पळत सुद्धा आहे ना जायला लागतंय.
भेटला बघा परत एकदा.
हे घ्यायचं का नको?
दोन भेटले ना.
तर चला आता आहे ना निघालो आम्ही. मोठे आहे ना बरेचसे पकडून सुद्धा झाल्यात. तुम्हाला तिकडे रस्त्यावर गेल्याच्या नंतर आहे ना दाखवतोय तुम्हाला. हे बघा एकदमच आहे ना भारी जागा होता, तर मजाच आली पकडायला सुद्धा आहे ना मोठे. आणि ते पण पाऊस पण पडतोय. आणि हे बघा तर चाललोय आता गाडीपाशी जा पाहिलं तर, आणि तिथं गेल्याच्या नंतर आहे ना तुम्हाला दाखवतोय मग. तर आलो आता गाडीपाशी निघून आणि तुम्हाला ना मोठे दाखवतोय. हे बघा इतके सापडल्यात आणि भरपूर मध्ये सापडल्यात, ते पण निसते ना मोठे मोठे. हे बघा इतके सापडल्यात, जवळजवळ आहे ना तीन ते चार किलो नक्कीच असते आणि इतके सापडल्यात. ते पण आहे ना सगळे मोठे आहेत. हे बघा अशी साईज आहे प्रत्येक मोठ्यांची. तरी सुद्धा आहे ना तुम्हाला घरी जाऊन सुद्धा आहे ना दाखवतोय. आता आहे ना घरी निघणार आहे आम्ही.
हे बघा आता आहे ना मोठे मोडायच्यात, मग पिशवीत आहे ना पहिले तर ते ओतून घ्यायच्यात आणि त्याच्यानंतर आहे ना मोठे आहे ना मोडून पण घ्यायच्यात. तर तुम्हाला ना दाखवतोच. हे बघा सगळे आल्यात पाहण्यासाठी आणि ते पण बऱ्याच दिवसातून आणि पहिल्यांदाच आणल्यात पकडून. हे बघा मोठे आहेत सगळे. तर हे बघा मोठे मोठे आणल्यात आजच्याला डायरेक्टच. हे बघा एकदमच मोठे मोठे आहेत. बघा इतके मोठे आहेत नुसते. हे बघा एकदमच मोठी मोठी साईज आहे. तुम्हाला उचलून दाखवतो. हे बघा ह्यो सगळ्यात जास्त मोठा वाटतोय. हे बघा ही साईज बघा मोठ्याची, इतका मोठ्यातले मोठे आहे ना भेटत नाही आपल्या साईडला. तर बघा सगळी खुश झाल्यात आणि बारकी बघा. तर हे बघा त्याच्यामध्ये ना पाणी पण ओतून घ्यायचंय, मग धुवून पण निघतील थोडे आणि त्यांना ना बसायला पण पाणी. हे पळत नाही जास्त मोठे खेकडे सारखे तर नाही पळत. सगळे मोठ्यांची इतकी मोठी साईज आहे ना. हे बघा जवळून इतके मोठे मोठे आहेत ना. हे बघा तर घ्या मोडून चला. पिंकी आणि शालू आहे ना आता मोडून घेतात कढईमध्ये, साफ करायच्या डायरेक्ट आणि लगेचच आहे ना मुठ्यांची रेसिपी सुद्धा बनवायची. तर तुम्हाला सगळं काय बघायला भेटणारच आहे. पहिलं तर कसे साफ करतात ना ते तुम्हाला दाखवतोय. बघा मोठे मोठे नांगुड आहेत एकदमच, इतके मोठे आहेत ना डायरेक्ट. हे बघा पातेल्यामध्ये तुम्हाला दिसतच असं आणि हे कढईमध्ये ना जागा पण व्हायचं ना, इतके मोठे आहेत ते.
हा इसा धरला त्याच्या नांगीला. एक आहे माझ्या बारीक.
आता ना तुम्हाला थोड्या वेळाने परत एकदा ना दाखवतोय. आता अजून सुद्धा ना निम्म्याला जास्त आहेत आणि डायरेक्ट कढई तर भरत आले. दुसरं भांडं आणायचंय आता आणि त्याच्यामध्ये सुद्धा ना मोडून घ्यायचं ते परत एकदा.
हे बघा एवढे झाल्यात मुठे आणि पार गमीलाच भरलंय. बघा जड पण लय झालंय.
बघा समंतानी पण घेतलाय, दाखव समंता. हे बघा मोठ्या, तू खाशील ना? बघा बारकी पण खाणार आहे. आणि नांगुडे बघा या साईडला जमा केल्यात, एकदमच मोठे मोठे आहेत. आणि नांगे तर इतके आहेत ना नांग्या. त्याच्यानंतर इथं सगळ्यांना मोठे घेतलं ते एका साईडला. तर आता आहे ना लगेचच साफ करायच्यात. तिकडे ना आई आता लसूण सोलून घेते, मग आहे ना पटापट आहे ना रेसिपीची तयारी चालली, कारण तर आहे ना आता उशीर व्हायला नको. हे बघा या साईडला ना शालू आहे ना आता त्या बारके नांगोडे आहेत ना त्यांचं आहे ना वाटण बनवून घेते, मग वाटण करून घेते त्या. हे बघा अशा नांगोडे आहेत. हे बघा नांगोडे सुद्धा एकदमच भारी आहेत बघा. आणि ह्या अशा वाटून घ्यायच्यात त्या, मग ठेसून घ्यायच्यात, एकदम बारीक बनवायच्यात त्या. हे बघा तिकडे ना शालूनी पण घेतलंय वाटण बनवून. हे बघा असं घेतलंय, सगळ्यांना नांगे ठेसून घेतल्यात. तर थोड्या वेळाने परत एकदा तुम्हाला दाखवतोय रेसिपी बनवते वेळेस.
हे बघा मस्त वाटण शिजलंय, तेल सुद्धा सुटलंय त्याला मस्त. आता मसाले टाकून घेते. तर एका ताटात घेतल्यात ते, तर ते मिक्स करून पण घेते आधी पहिलं. मसाले पण शिजल्यात बघा मस्त. आता पाणी ओतून घेते. नांग्याचं पाणी आहे ना ते पण ओतून घेते लगेच. आता ते शिजून देते थोडे टाइम. हे बघा आता ते पाणी टाकलेलं ते मस्त शिजलंय, वाटण टाकलेलं ते. तर आता मुठे टाकून घेते. पहिलं तर पेंद टाकून घेतलंय, त्याच्यानंतर नांगोडे आहे ते पण टाकून घेते. हे बघा कालवण तर भरपूर झालंय, मोठी कढई भरली. आता झाल्याच्या नंतर दाखवते परत एकदा. हे बघा आता कालवण झालंय, तर दाखवते तुम्हाला. हे बघा मस्त उकळ आलाय त्याला.
तर आता ना कालवण सुद्धा झाले आणि आता आहे ना आम्ही जेवायला पण बसलोय. हे बघा तिघ जण गेलतो आणि तिघांनीच भरपूर मोठे ना पकडून आणलेले आणि आता ना जेवायला पण बसले. हे बघा इकडे ना पिंकीने वाढायला सुरुवात केली, इकडे समंता बसले. हे बघा इतके जण बसलोय. इकडे ना पिंकी वाढून घेते आणि इतकी मोठी आहे ना कढई भरून कालवण केले. हे बघा तिकडे भात आहे, भाकरी आहेत. हे बघा मुठ्यांचं कालवण आहे आणि हे असं.
छाया फोडता येत आहे का तुला? बघा नांगोड फोडती.